आम्ही स्वाभिमानी केडगावकर अशा पद्धतीचं हे या ठिकाणी पॅनल उभं आहे आणि हे जे पॅनल आहे त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभे असलेले ढाण्या वाघ, केडगावचा वाघ आणि या ठिकाणी वाघ उपस्थित झालेले आहेत.
केडगावचे नागरिक हाच आमचा विश्वास आहे. जनतेच्या आग्रहानुसार आपण ह्या मतदारसंघामधले जे कार्यकर्ते आहेत ते उभा राहिलेत, त्या सगळ्यांना विजयी करावं. 15 तारखेला होणारं मतदान आहे, या मतदानासाठी भरघोस मताने आपले दोन्हीही वार्डामधले उमेदवार निवडून द्या, एवढंच मी आपल्याला सांगतो.
news today 24 मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की आम्ही स्वाभिमानी केडगावकर अशा पद्धतीचं हे या ठिकाणी पॅनल उभं आहे आणि हे जे पॅनल आहे त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभे असलेले ढाण्या वाघ, केडगावचा वाघ आणि या ठिकाणी वाघ उपस्थित झालेले आहेत. आपण त्या वाघाबरोबर चर्चा करूया. आज या ठिकाणी माननीय भानुदास कोतकरजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी आपण आहे ना, आम्ही केडगावकर, स्वाभिमानी केडगावकर च्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहात. काय वाटतं तुम्हाला पुढच्या भविष्य काळामध्ये कशा पद्धतीनं कार्य व्हायला पाहिजे?
केडगावचे नागरिक हाच आमचा विश्वास आहे. केडगावच्या एक एक प्रश्नासाठी आम्ही सातत्याने या जनतेच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा असतो. म्हणून जनतेचा आग्रह, जनतेच्या आग्रहानुसार आपण या मतदारसंघामधले जे कार्यकर्ते आहेत ते उभा राहिलेत, त्या सगळ्यांना विजयी करावं. या भागाचा गेल्या 15-16 वर्षाचा विकासाचा बॅकलॉग जो पडला तो भरून निघण्याचं काम या ठिकाणी झालं पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करतो आणि सर्वांना विनंती करतो. 15 तारखेला होणारं मतदान आहे, या मतदानासाठी भरघोस मताने आपले दोन्हीही वार्डामधले उमेदवार निवडून द्या, एवढंच मी आपल्याला सांगतो.
भानुदाजी कोतकर यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. गेली 12 वर्ष ते नगर शहरापासून दूर होते, पण परत एकदा ते नगर शहरामध्ये दाखल झालेत आणि केडगावकरांच्या या ठिकाणी स्वाभिमानी, आम्ही स्वाभिमानी केडगावकर यांच्या या पॅनलच्या माध्यमातून त्यांनी परत एकदा एक मुसंडी मारलेली आहे. त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे की खरोखरच मीच आहे वाघ आणि ढाण्या वाघ. मी पुनश्च एकदा केडगावमध्ये आलेलो आहे आणि केडगावकरांचा विकास करण्यासाठीचा मी शब्द दिलेला होता, तो शब्द मी पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. आणि अशा पद्धतीनं त्यांनी परत एकदा या ठिकाणी प्रचारामध्ये मुसंडी मारलेली आहे आणि ते जागोजागी ठिकठिकाणी लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. मी Sufi Sayyad, news today 24, Ahilyanagar.